वसंत पंचमीला सरस्वती मातेची पूजा केली जाते. सरस्वतीला ज्ञान, वाणी आणि कलेची देवता म्हणून ओळखलं जातं. या दिवशी विद्यार्थी, कलाकार, संगीतकार आणि लेखक तसंच इतर भक्त सुद्धा माता सरस्वतीची उपासना करतात. स्वरसाधक सुद्धा देवी सरस्वतीची आराधना करत सुंदर स्वर प्रदान करण्याची प्रार्थना करतात. वसंत पंचमीलाच श्री पंचमी किंवा ज्ञानपंचमी असं सुद्धा म्हणतात. वसंत ऋतूला ऋतूंचा राजा मानलं जातं आणि त्याचंच स्वागत करण्याचा हा दिवस असतो. मंडळी, या दिवशी लहान मुलांच्या पाटीवर पहिली मुळाक्षरं काढून देऊन त्यांच्या शिक्षणाची सुरुवात केली जाते. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करवून घेतल्याने ते हुशार होतात, त्यांचा बौद्धिक विकास होतो असं मानलं गेलं आहे. तसंच वसंत पंचमीला लहान मुलास प्रथम अन्नप्राशन करावयाचा विधी अर्थात उष्टावण करण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी मुलांना नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड अंथरून त्यावर बसवून देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने खीर खाऊ घालावी. मुलांच्या जिभेवर आई, श्री, ओम असे लिहावे. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करवल्याने मुलं बुद्धिमान होतात असं म्हटलं जातं. या दिवशी आई वडिलांनी आपल्या मुलांना मांडीवर घेऊन चांदीच्या चमच्याने किंवा डाळिंबाच्या काडीच्या मदतीने मधाने मुलांच्या जिभेवर आई, श्री किंवा ओम लिहायचं असतं. यानंतर सरस्वती पूजन करावं. तसंच तांदळाने भरलेली ताटली घ्यावी आणि त्यावर लहान मुलांकडून बोटाने या तीन मधून कोणतेही एक अक्षर लिहावे. काळ्या रंगाच्या पाटीचे देखील पूजन करावे. या दिवशी सरस्वती स्वरूपा पुस्तकांचे आणि पेनचे सुद्धा पूजन करावे. सरस्वती मूलमंत्र श्री ह्रीम सरस्वत्या स्वाहा याने देवीची आराधना करावी. उच्च शिक्षणात यश मिळवण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांनी आपल्या मुलांच्या हातून ब्राह्मणाला वेदशास्त्राचे दान करवावे. Vasant Panchami हा सर्व प्रकारच्या शुभ कार्यांसाठी अत्यंत शुभ मुहूर्त मानला गेला आहे. यात प्रामुख्याने नवीन विद्याप्राप्ती आणि गृहप्रवेश यासाठी वसंत पंचमीला पुराणातही अतिशय श्रेयस्कर मानले गेले आहे. वसंत पंचमीला शुभ मुहूर्त मानण्यामागे अनेक कारण आहेत. हे पर्व बहुतेक वेळा माघ मासातच येते. माघ मासाचे धार्मिक आणि आत्मिक दृष्टीनेही विशेष महत्त्व आहे. या मासात पवित्र तीर्थक्षेत्री स्नान करणं विशेष मानलं जातं. मग मंडळी, तुमच्या घरात जर कोणी लहान मूल असेल ज्याला तुम्हाला शाळेत घालायचं असेल तर त्याची अक्षर ओळख करून देण्याची सुरुवात तुम्ही वसंत पंचमीपासून नक्की करा. त्यामुळे मुलांच्या शैक्षणिक जीवनावर त्याचा चांगलाच परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल.
माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला देवी सरस्वती अवतरली आणि संपूर्ण विश्वाला ध्वनीचं दान तिने दिलं असं शास्त्रात सांगण्यात आलंय. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच या दिवशी माता सरस्वतीची सेवा उपासना करायला सांगितली जाते, ज्यामुळे आपल्याला बुद्धी प्राप्त होते आणि बुद्धी प्राप्त झाल्यामुळे समृद्धी प्राप्त होते. म्हणूनच वसंत पंचमीच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट कोणती करायची आहे तर माता सरस्वतीचं पूजन करायचंय. वसंत पंचमीला सरस्वतीला केशर घातलेला मालपुवा आणि खीर अर्पण करा. तुमच्या मुलांच्या हाताने माता सरस्वतीला ही खीर किंवा मालपुवा तुम्ही अर्पण करा. बुंदीचा नैवेद्य सुद्धा सरस्वती मातेला तुम्ही दाखवू शकता. बुंदी सुद्धा सरस्वती मातेला प्रिय आहे. त्यामुळे काय करायचंय तर मुलांच्या वह्या पुस्तकांची पूजा वसंत पंचमीला मुलांकडून करून घ्यायची आहे आणि माता सरस्वतीला आवडणाऱ्या पदार्थांचा नैवेद्यही मुलांना दाखवायला सांगायचा आहे. आणि मुलांकडनं जेव्हा तुम्ही सरस्वती पूजन करून घ्याल तेव्हा माता सरस्वतीला गुलालही अर्पण करायला सांगा. आता दुसरी गोष्ट काय आहे ती बघूया. दुसरी गोष्ट म्हणजे गरजू मुलांना, जी छोटी मुलं आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही किंवा जी अनाथ मुलं आहेत, अशा मुलांना तुम्ही भेटवस्तू द्या. तेही तुमच्या मुलांच्या हाताने द्या. पण त्या भेटवस्तू कशा हव्यात? पुस्तकं, वह्या, पेन्सिल, पेन अशा शालेय उपयोगी पडणाऱ्या वस्तूंचं दान तुमच्या मुलांच्या हाताने करा. त्यामुळे काय होईल तर समोरच्या मुलांची सुद्धा गरज भागेल आणि तुम्हाला सुद्धा वह्या पुस्तकं दान केल्यानंतर माता सरस्वतीचा आशीर्वाद मिळेल. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल की बऱ्याचदा मुलांना असं होतं की एखादा विषय अजिबात आवडत नाही, मग तो गणित असेल, इंग्लिश असेल किंवा आणखीन कुठला विषय असेल, पण तो विषय घेतला की मुलांना लगेच झोप येते. मग त्यावर एक उपाय आहे. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती पूजन झाल्यानंतर तुम्ही त्याच विषयाचा अभ्यास करायला घ्या. मुलांसोबत तुम्ही सुद्धा बसा, त्या विषयाशी संबंधित काही गोष्टी मुलांना समजून सांगा. वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही त्या विषयाचा अभ्यास केल्यामुळे मुलांच्या मनामध्ये त्या विषयाची आवड निर्माण होते असं म्हटलं जातं. माता सरस्वतीची कृपा होते आणि मुलांना तो विषयही आवडू लागतो असंही म्हटलं जातं. म्हणूनच तुम्ही वसंत पंचमीच्या दिवशी त्याच विषयांचा अभ्यास करा जे विषय तुम्हाला अजिबात आवडत नाहीत. तर या होत्या त्या तीन गोष्टी ज्या तुम्हाला वसंत पंचमीच्या दिवशी करायच्यात, तर तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. धार्मिक शास्त्रानुसार देवी सरस्वतीचा जन्म वसंत पंचमीच्या दिवशी झाला होता. या दिवशी जर तुम्ही तुमच्या राशीप्रमाणे देवी शारदेची पूजा केली तर त्याचं नक्कीच उत्तम फळ तुम्हाला मिळतं. चला तर मग जाणून घेऊया राशीप्रमाणे कशी करावी माता सरस्वतीची पूजा. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मेष रास. या राशीच्या लोकांनी सरस्वती पूजनाच्या दिवशी कवच पठण करावे. यातून त्यांना कामात जास्तीत जास्त एकाग्रता मिळेल. वृषभ राशीच्या लोकांनी मातेला प्रसन्न करण्यासाठी माता शारदेला पांढऱ्या चंदनाचा तिलक लावावा, तसंच पांढरी फुलं सुद्धा अर्पण करावी. त्यामुळे त्यांच्या ज्ञानामध्ये नक्कीच वाढ होईल.
मिथुन राशीच्या लोकांनी वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीला हिरव्या रंगाचे पेन अर्पण करावे. त्यामुळे त्यांना करिअर आणि अभ्यासात यश मिळते. कर्क राशीच्या लोकांनी सरस्वती पूजनाच्या दिवशी आईला खीर अर्पण करावी. ज्याचा संगीताशी संबंध आहे त्यांच्यासाठी हे करणं खूपच फायदेशीर ठरेल. सिंह या राशीच्या लोकांनी वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीच्या गायत्री मंत्राचा जप किमान सत्तावीस वेळा करावा. असं केल्याने करिअर आणि अभ्यास या दोन्हीत त्यांना यश मिळेल. कन्या राशीच्या लोकांनी वसंत पंचमीच्या निमित्ताने लहान मुलांना भेटवस्तू द्याव्या, त्यामुळे त्यांच्या अभ्यासातील अडथळे दूर होतात. तूळ राशीच्या लोकांनी वसंत पंचमीच्या दिवशी कोणत्याही गरजू ब्राह्मणाला पांढरे वस्त्र दान करावे. विद्यार्थ्यांनी असे केल्यास त्यांना बोलण्याच्या समस्येतून सुटका मिळते. वृश्चिक राशीच्या लोकांनी वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केल्यानंतर लाल रंगाचे पेन त्यांना अर्पण करावे. असं केल्यामुळे त्यांची स्मरणशक्ती चांगली होते. धनु राशीच्या लोकांनी माता सरस्वती पूजनाच्या दिवशी आईला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. त्यामुळे व्यक्तीची निर्णय क्षमता चांगली होते आणि उच्च शिक्षणाची इच्छा सुद्धा पूर्ण होते. वसंत पंचमीच्या दिवशी मकर राशीच्या लोकांनी गरीब व्यक्तीला पांढऱ्या रंगाचे धान्य दान करावे, त्यामुळे बुद्धीचा विकास होतो. तसंच वसंत पंचमीच्या दिवशी गरीब मुलांच्या शिक्षणासाठी कुंभ राशीच्या लोकांनी वस्तू दान कराव्यात, त्यामुळे माता सरस्वतीची कृपा त्यांच्यावर होते. मीन राशीच्या लोकांसाठी सरस्वती पूजनाच्या दिवशी मुलींना पिवळ्या रंगाचे कपडे दान करणं खूपच फायदेशीर ठरतं. असं केल्यामुळे त्यांच्या करिअरच्या समस्या दूर होतात. मग मंडळी, तुमची रास काय आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.